दिनांक 21/3/2025 ते 23/3/2025पर्यंत धामणगाव प्रीमियर लीग सुरू झाले आहे. या प्रीमियर लीगला 3 वर्षे पूर्ण झाली होत आहेत. दिनांक 21/3/2025 रोजी धामणगाव प्रीमियर लीगचे उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या व ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले. धामणगाव प्रीमियर लीगमध्ये एकूण 12 संघांनी भाग घेतले आहे. तसेच धामणगावच्या प्रीमियर लीगच्या संघांनी आलेल्या मान्यवरांचे व ग्रामस्थांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच दुंदाराम नारायण स्पोर्ट्सचे संघमालक मान्यश्री गौतम दुंदाराम पाटील साहेब यांनी सांगितले की सर्व खेळाडूंनी शांत पद्धतीने खेळावे व वादविवाद करू नये. तसेच धामणगाव प्रीमियर लीग आयोजकांचे आभारही मानले. तसेच मान्यश्री गौतम पाटील साहेब यांनी मनोगत व्यक्त केले.
आमचा कॅप्टन सुरुद्ध आहे.
जबरदस्त सुंदर ट्रॉफीज आपण या स्पर्धेमध्ये पाहत. नारायण पाटील यांच्या स्मरणार्थ सन्माननीय गौतम तुकाराम पाटील आणि स्वर्गीय रामदास मंगल्या यांचं मनापासून आभार.
प्रयत्न खूप केलेले आहे. मागच्या वर्षी जरा प्रयत्न केला, यावर्षी 100% देण्याचा प्रयत्न करू. यावेळी पण आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे.
आणि सामनावीर ट्रॉफी पहा.
आम्ही 100% देण्याचा प्रयत्न
प्रत्येकाचं स्वप्न असावं की मी या स्पर्धेमध्ये सन्माननीय सुधाकरजी भुईर याचकडून ही ट्रॉफी आपण देणार आहोत.
माझं म्हणणं एकच आहे, मुलावीस मेहनत करून टीम खेळावा आणि कुठल्याही प्रकारचा कोणाशी वादविवाद केला नाही पाहिजे.
त्यांचा विशेष आभार. त्यानंतर पाहू शकाल या स्पर्धेच्या माध्यमातून जे आपण मालिकावरी प्लस कॅटेगरीसाठी आकर्षक ट्रॉफी आहे.
आणि ज्या टीमला मदत केलेलं आहे, सचिन माली असेल, विश्वनाथ माली असेल, सूरज पाटील असेल, संदीप भोईर असेल, तसेच पूर्ण त्यांची टीम त्यांचा मी सर्वांचं अभिनंदन करतो.
आपण अशा प्रकारच्या ट्रॉफी एखाद्या स्पर्धेमध्ये पहिल्या क्रमांकासाठी पाहत असतो, परंतु ही ट्रॉफी पहा मालिका वीरासाठी आहे.
दुंदाराम नारायण मोती एकदम खूप चांगलं.
दिनेश रामा भुईर याचकडून आम्हाला ही आपण मैदान खाली करा.
माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी मला खूप आनंद झाला 2024मध्ये.
आणि हे स्पेशली जे दोन संघ खेळणार आहेत, त्यांना विनंती करतो की पहा मित्रांनो, आपण मैदानात
आता 25ची पण आम्हाला पूर्ण आशा आहे. सर्व एक नंदू भोईर म्हणून आहेत 40 प्लसचे, मनोज भोईर आहेत आणि रनिंग बॅट्समन शिना शिन आपला सूरज पाटील, परत दुसरे आपला
चला, ज्या संघाची फिल्डिंग आहे, ज्या संघाची बॅटिंग आहे, परंतु मी विनंती करतो की
सर्व संघाचे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
टॉस जिंकला आहे गीतेश मायरा 11 या संघाने. आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तदनंतर खेळाडू कक्षामध्ये फक्त बॅटिंग करणाऱ्या संघातलेच खेळाडू असतील याची सर्व संघाच्या संघ मालकांनी, संघ नायकांनी नोंद घ्या.
काय रे, नाना आले ना? नाना नाही, नाना नाही. तो कोणी टॉस घेतलेला रे?
पहा, या ठिकाणी पिंक कलर, येलो कलरच्या ड्रेस मध्ये तुम्ही पाहू शकाल सीना 11 संघ आणि रेड अँड रेड कलर मध्ये पाहू शकाल गीतेन अँड मायरा 11, अर्थात श्यामजी भोईर यांचा संघ, श्याम पाटील यांचा संघ. एका बाजूला जयजी भोईर यांचा संघ. नाणेफेकी जिंकली गीतेन अँड मायरा 11 संघाने. प्रथमतः त्याने फिल्डिंग करण्याचा निर्णय स्वीकारलेला आहे. आणि जाऊया आता मात्र आपण कॉम बॉक्स मध्ये. तिथे सज्ज असतील माझे दोन सहकारी समालोचक समीर ठाकरे आणि मनोज खारवे sir. Thank you.
Thank you, thank you so much, Mister Yogi Patil sir. Welcome back. पुन्हा सर्वांचं डीपीएल धामणगाव प्रीमियर लीग मध्ये मनपूर्वक स्वागत असेल. आणि या ठिकाणी आता क्रिकेटला आपण सुरुवात करत आहोत. दोन्ही टीमला, दोन्ही नाही तर 12 टीमना आपण देऊया मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. चांगला खेळ त्यांनी या स्पर्धेमध्ये दाखवावा आणि कोणत्या प्रकारचा गालबोट न लागता ही स्पर्धा संपन्न व्हावी आजच्या या प्रसंगी. आणि पहिल्या मॅचच्या अगोदर या सर्व सूचना आम्ही कारण ही धामणगाव गावाची स्पर्धा आहे. आज गावातील लहान थोर सर्व एकत्रित होताना आपण या तिन्ही रजनीमध्ये लीगचं नाव देखील आपल्याला घ्यावं लागेल, कारण नाईट फॉर्मॅटमध्ये सलग
या. तसेच गुरुनाथ दादा भोईर, आपण पण या. टॉस बॉक्स मध्ये आपल्याला सुद्धा मान दिला जातो या, कारण आयोजकांचं म्हणणं आहे की आपल्याला त्रिदेव पाहिजेत प्रत्येक टॉससाठी, ब्रह्मा, विष्णू, महेश. टॉस बॉक्स आपण स्क्रीन पाहू शकता, दोन कॅप्टन एकमेकांच्या समोर आणि टॉस केला जातोय. हॅलो दीपक दादा, कॉल दिला दिला आहे. टॉस जिंकलाय दीपक दादा प्रतिष्ठान या संघाने. तिन्ही मान्यांचा आभार. आपण आसनस्थ व्हा काका.
कसं वाटतं DPLचं फिलिंग आणि काय स्पर्धेसाठी तयारी केली? स्पेशली किती दिवसापासून तयारी करतोय? संघाची बांधणी करण्यामध्ये काय तुम्ही पद्धती वापरल्या? आधी मला निर्णय सांग.
सबस्क्रिप्शन केलं.
DPLचं फिलिंग कसं की तुला इतर स्पर्धांपेक्षा स्पर्धेमध्ये काय फरक जाणवतो?
काय नाही, गावाची खेळणी झाली, आम्हाला खेळायला खूप मजा येणार.
आणि स्पेशली तुझ्या पर्सनली तुझा संदेश काय गावासाठी, सर्व खेळाडूंसाठी आणि ह्या क्रिकेट शौकीनांसाठी?
सर्वप्रथम माझ्या सर्व खेळाडूंना एक चांगलं प्रदर्शन करावं हीच अपेक्षा आहे.
आणि तू स्पर्धा केल्यासाठी स्पेशली तुझ्या क्रिकेटला जेव्हा बांधलं गेलं, तुझी टीम तयार केली संघ मालकाच्या सोबतीला, तुम्ही कुठल्या गोष्टीवरती लक्ष दिले जास्त, की बॉलिंगवरती जास्त लक्ष दिले, फिल्डिंगवरती की बॅटिंगवरती?
प्रत्येक गोष्टीत लक्ष दिलं.
म्हणजे तुझं म्हणणं की तिन्ही गोष्टीमध्ये आपण स्ट्रॉंग असलं पाहिजे. सूरज, आपण अनेक मैदानं गाजवले, त्याबद्दल काही सांगायचीच गरज नाही. मला वाटतं माझ्या कॉमेंट्रीचा सुरुवातच तुमच्या मॅच पासून झाली होती, आमदार चषक निंबोलीचा, आणि तुम्हाला तिथून मी बघतोय. तुमचा आतापर्यंतचा प्रवास क्रिकेटचा तुम्हाला समाधान देतोय की तुम्ही काय नाराज आहेत तुमच्या स्वतःच्या परफॉर्मन्सच्या माध्यमातून? तुम्ही धामणगावसाठी काय दिलंय की अजून द्यायचं बाकी आहे?
धामणगावसाठी भरपूर काही दिलं आहे, अजूनही देऊ.
आणि तरुण खेळाडूंसाठी काय संदेश आहे?
तरुण खेळाडूंचा एकच संदेश आहे का तुम्ही चांगला क्रिकेट खेळावा आणि आपल्या गावासाठी चांगला क्रिकेट करून दाखवा.
आणि जे नियोजन केलं जातं स्पर्धेसाठी, DPL साठी, अगदी तिसरं पर्व आहे, त्या नियोजनासाठी तुझे शब्द काय?
या नियोजनासाठी आम्ही खूप मेहनत घेतली. धामणगावचे सर्व यंग खेळाडू आणि 40 प्लसचे खेळाडू खूप जवळजवळ एक महिना झाला आम्ही या स्पर्धेसाठी धावतोय.
आणि प्रेक्षकांसाठी तुझा संदेश काय की स्पर्धा त्यांनी कशी अनुभवायची? 3 दिवसाची स्पर्धा आहे.
प्रेक्षकांनी तर अशी वाट बघितली आहे की धामणगावची DPL कधी चालू होते, जे मागच्या वर्षी झाली होती तोच आनंद घेण्यासाठी यावर्षी ते विचारत होते की धामणगावची स्पर्धा DPL कधी आहे.
आता तुझ्या बॅटिंगसाठी तुला स्पेशली कुठला खेळाडू चांगला आवडतो की तू पूर्णपणे निर्भर असेल?
आकाश आहे, अक्षय किरकिरे आहे, अजून केतन भोईर आहे आणि मी पण आहे स्वतः.
तुम्ही आता नुकतीच पहिली इनिंग बघितली आहे, तर तुमच्या इनिंगमध्ये असंच काय घडेल की तुम्ही याच्या विपक्ष काय ते खेळताना दिसाल आम्हाला?
आता समोरची जी इनिंग बघितली त्याच्या आम्ही काहीतरी त्याच्यावरती अभ्यास करून आणि चांगले दाखवण्याचा प्रयत्न करू.
आणि स्पेशली जो विरुद्ध कॅप्टन तुझ्या समोर आहे उदय नावाचा, त्याच्यासाठी तुझे शब्द काय?
त्याच्यासाठी शब्द इतका तर त्यांनी चांगली बॉलिंग करावी आणि चांगले क्रिकेट दाखवावं.
ठीक आहे सूरज, ऑल the best. हे दोन कॅप्टन होते. टॉस जिंकलाय स्वर्गीय दीपक प्रतिष्ठान 11च्या कॅप्टनने, त्यांनी निर्णय घेतलाय बॉलिंग करण्याचा. जय श्रीराम, जय श्रीराम. धनुष्यबाण आपण गळ्यामध्ये अर्पित करतोय राहुल पाटील यांना. शशांकी दगडू भोईर आपले विद्यमान सन्मान्य पोलीस पाटील आहेत, त्यांचा सुद्धा आपण अशुभ भोईरच्या शुभ हस्ते सन्मान करतोय. आपण स्क्रीनवरती पाहू शकता प्रिन्स मूवीच्या माध्यमातून. प्रेक्षक, टाळ्या पाहुण्यांसाठी पण पाहिजेत, आपल्याला खेळासाठी पण पाहिजेत, परंतु पाहुणे सुद्धा तितकेच महत्वाचे आपल्यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर शेखरजी डोंगरे, ज्याचं नुकतंच आगमन झालं, समाजसेवक वडपे, ज्याचा आपण इथे सन्मान करूया अशुभ भोईरच्या शुभ हस्ते.
एका बाजूला क्रिकेटचा खेळ, दुसऱ्या बाजूला हा पाहुण्यांचा आपण ताळमेळ पाहतोय, रेलचेल पाहतोय, मांदियाळी पाहतोय आणि त्यांचा सन्मान घेत असताना आमचे ऋषी भोईर. त्यानंतर बारामशेठ भगत साहेबांनी सुद्धा सन्मान स्वीकारावा आहे. आपल्या मंडळाच्या वतीने त्यांना आम्ही सन्मानित करतोय. जय श्रीरामाचा आपण भगवा शाल पट्टा देतोय आणि माईचं पुष्पगुच्छ DPL सन्मान चिन्ह देत असताना अशी भोईर. शेंगासेठ पाटील साहेबांना सुद्धा आपण सन्मान स्वीकारायचा आहे. शेंगासेठ पाटील आपले लाडके वरिष्ठ नागरिक धामणगावचे, त्यांचा सुद्धा आपण इथे यथोचित सन्मान करतोय. त्यानंतर सुंदरजी भोईर आपल्यामध्ये आहेत. बघा, काकांचं वय किती मोठं वय तरी सुद्धा त्या काळात सुद्धा सुंदर नाव ठेवलंय, म्हणजे किती त्यांच्या वडिलांची अगदी दूरदृष्टिकोन असेल. ही अलीची नाव आहे सुंदर, म्हणजे त्या काळात सुद्धा सुंदर नाव होतं हे काकांनी दाखवून दिलं. तसेच बबनजी पाटील ज्याने बक्षांची खैरात केली आपल्या पहिल्या चेंडूपासून, जे बबन शेठ पाटील प्रत्येक विकेटसाठी त्याने बक्षीस लगावण्याची सुरुवात केली होती. पहिलं ATM त्याने आज दाखवलं, असे बबन शेठ पाटील साहेबांचा आपण सन्मान करतोय. तसेच गुरुनाथ शेठ पाटील, गुरुनाथ शेठ भोईर आपल्यामध्ये आहेत, त्यांनी सुद्धा सन्मान स्वीकारावा. अशी भोईरांच्या शुभ असते. भोईर भोईर मंडळी, पाटील पाटील मंडळी सर्व आम्ही एकत्र झालो आणि स्पर्धा आमच्या डोळ्यासमोर आपण पाहतो. याची देवी अशी सोहळा हा DPL स्पर्धेचा सोहळा. एक आपल्या अजून एक सन्मान मूर्ती खंडूजी भोईर आपल्यामध्ये आहे, त्यांचा सुद्धा सन्मान करूया. सर थोडासा मध्ये स्कोर पण सांगा, हरकत नाही, चालेल. खंडूजी भोईर साहेबांचा सन्मान करूया. तर सर्वांचं पुन्हा एकदा शब्द शब्दाने आम्ही स्वागत आणि सन्मान सत्कार करतोय आणि जाऊया पुन्हा एकदा मैदानामध्ये कमिटी बॉक्समध्ये योगी सर. ओके.
धन्यवाद मनोज कारवे सर. दुसऱ्या षटकाला जरूर आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, परंतु चांगल्या प्रमाणात सुरुवात पाहतो या ठिकाणी. समितीचे माजी सदस्य तथा सचिन शेठ भोईर आणि प्रशांत भोईर यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी हा टॉस करणार आहोत. नाणं मी दोघांना दाखवतो. एका बाजूला पाहू शकाल स्वर्गीय दीपक भोईर स्मृती असा नाम उल्लेख केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला पाहू शकाल DPL 2025 असा तुम्हाला कॉल या ठिकाणी द्यायचा आहे. आणि सचिनजी भोईर यांना आपण इथे मान देऊया. 5 षटकाचा सामना असेल. दीपक भोईर स्मृती चषकाची मागणी केली होती आणि I think तेच आलेलं आहे. चला, पाहुण्यांचा आभार. लढत आहे. पहिल्या 2 षटके आपण पाहू शकाल मिलिटरी पॉवर प्ले आहेत. तर काय रणनीती असेल गोलंदाजी क्रमांकामध्ये?
रणनीती आम्ही मैदानातच दाखवू. फर्स्ट बॉलर मीच आहे.
पहा, अनेक ठिकाणी स्पर्धा होत असतात, परंतु या लीगसाठी आपली जे कष्ट आहेत ते कशा रीतीने राहिलेले आहेत?
खूप मेहनत घेतली आहे मुलांनी आणि खूप चांगलं आयोजन आहे.
जर ही प्रीमियर लीग सातत्याने जर याच ठिकाणी जर होणं गरजेचे असेल तर त्यासाठी जे आपली गावातील जे खेळाडू आहेत, ज्येष्ठ वरिष्ठ 40+ खेळाडू, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
सगळ्यांनी जे मुलं करतात त्यांना सहकार्य करावं भविष्यात.
तर प्रतिस्पर्धी संघाला तुम्ही कुठपर्यंत थांबवण्याचा प्रयत्न करणार?
40-45 पर्यंत थांबून.
जरूर, त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या सोबतीला पाहू शकाल कियान 11 संघाचे संघनायक आहेत निलेश सोरगे. अनेक वर्षांपासून निलेश मी तुला पाहतोय, मग शेताच्या बांधांवरती असेल किंवा माल रानामध्ये असतील, तिथून तू मात्र आपल्या गावासाठी चांगला क्रिकेट खेळतोय आणि अजूनही खेळतोय. त्याच्या पाठीमागचं कारण काय आणि जी तुझी फिटनेस आहे त्याच्या पाठीमागचं राज काय आहे?
फिटनेस, क्रिकेट खेळूनच फिटनेस राहतो.
बॅटिंग करायची आहे, कुठपर्यंत जाण्याचा प्रयत्न असेल?
नक्कीच.
आणि जे तुमचे गावामध्ये सध्या यंगस्टार घडतायत, एक्झॅक्टली या त्यांना तू कशा रीतीने मात्र मोटिवेशन करतोयस की त्यांना तू कशा रीतीनं I think कोचिंगची भूमिका पार पाडतोयस का?
हो, नक्कीच. याच्या पुढे आता 40मध्ये जाण्याचा प्रयत्न आहे.
परंतु कियान 11 संघाची तू सध्या संघ नायकाची तू भूमिका पार पाडतोयस, एक्झॅक्टली तुझा संघ आहे तो पूर्णपणे बॅलन्स आहे की तुझ्यावरती एक्झॅक्टली त्या संघाचा प्रेशर असेल?
नाही, सर्व प्लेअर चांगले आहेत, बॉलर आहेत आणि यंग पोरं आहेत, त्यांना खेळण्याचा
चांगली मॅच होईल आम्ही अपेक्षा करू शकतो.
नक्कीच.
या लीगसाठी आणि जे आपले आयोजक कमिटी आहे त्यांच्यासाठी काय सांगू शकतोस?
याच्या पुढे आणखी चांगला नियोजन करावं, त्यांना आपली साथ राहील.
जरूर, दोन्ही संघाच्या संघनायकानं चांगला मनोगत इथे व्यक्त केलेला आहे, कारण ही परंपरा असेल सुरूच राहणार आहे. जर प्रत्येकाने जर मोलाचं सहकार्य केलं, योगदान दिलं तर धामणगाव प्रीमियर लीग ही मात्र 50 नाही आश्वासन तुम्हाला देतोय. आणि जाऊया आता मात्र टॉस बॉक्स मधून पुन्हा कॉमेंट्री बॉक्स मध्ये, तिथे सज्ज असतील माझे दोन्ही सहकारी समालोचक Manoj Karve sir and Sameer Thakare. Thank you so much.